एक धक्कादायक बातमी येते गंगापूर रोड पोलीस स्टेशन हद्दीमधून. नववीत शिकणाऱ्या आदित्य श्रीकांत भांडारकर याने इमारतीच्या दहाव्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केली आहे. आदित्यने लिफ्टमधून खाली येण्याऐवजी दहाव्या मजल्यावरून उडी घेतली, यामुळे त्याच्या डोक्याला जबर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झालाय. आदित्य हा शांत स्वभावाचा मुलगा होता. तो शहरातील एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत होता. आदित्यचे वडील हे कापड व्यावसायिक आहेत. अशा प्रकारचं पाऊल आदित्यने का उचललं हा मात्र प्रश्न उपस्थित केला जातोय. आदित्यच्या पश्चात आई वडील, बहीण असा परिवार आहे. मुलाच्या अकाली मृत्यूने भांडारकर दाम्पत्यावर मोठा आघात झालाय. आदित्य हा तणावाखाली होता का याचा तपासही आता पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. अपार्टमेंटच्या आवारातील सीसीटीव्ही फुटेजचीही पोलिसांकडून तपासणी सुरू झाली आहे. या घटनेने संपूर्ण गंगापूर रोड परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. गंगापूर रोडवरील उच्चभ्रू भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बळवंत नगरच्या पुढे असलेल्या सिरीन मिडोजमधील झोडियाक इमारतीच्या दहाव्या मजल्यावरून श्रीकांत भांडारकर हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. त्यांच्या घरात पत्नी, मुलगा आदित्य आणि पाच वर्षाची मुलगी वास्तव्याला आहे. आदित्यने बुधवारी शाळेत जाण्यासाठी नेहमीप्रमाणे तयारी केली. शहरातील एका नामांकित शाळेत तो नववीच्या वर्गात शिक्षण घेत होता. आदित्यने खाली न येता टेरेसवर दप्तर काढून ठेवत खाली उडी घेतली अशी माहिती गंगापूर पोलिसांनी दिली. ही घटना सकाळच्या सुमारास घडली. येथील सुरक्षा रक्षकांच्या हा प्रकार लक्षात येताच त्यांनी या ठिकाणी धाव घेतली. आदित्य हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला त्यांना आढळला. त्याचे काका अजय भांडारकर यांनी जखमी अवस्थेत त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारादरम्यान आदित्यचा मृत्यू झाला. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.